होळी रे होळी पुरणाची पोळी. संकेत, तू काहीतरी विचित्र आलं पाहिजे.
काय?
होळी रे होळी पुरणाची पोळी, त्याच्या पुढे.
दिवाळीला जाळली मी नाग गोळी.
सगळ्यांनी सगळ्यांनी.
अच्छा, बापरे.
Ready, one two three.
नाही नाही, वेगळं वेगळं बाळा.
वेगवेगळं वेगवेगळं.
प्रत्येकाने सेपरेट.
फोटो काढले.
हो, हो.
काहीतरी विचित्र आलं पाहिजे.
सगळं.
हा, thank you.
काय? हा, ठीक आहे. अं, होळी रे होळी पुरणाची पोळी, अं, आमच्या सेटवर आली सोनी मराठीची टोळी.
वा, क्या बात है यार.
सॉरी, आता क्लोज द्यायला जातो.
फर्स्ट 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 प्राइज पाठवून देतो. हा आणि हा.
खाली अं, खाल्ली सगळ्यांनी गोळी.
आता पोटात बरं वाटतंय. बोल, कम्प्लीट कर. केमिस्ट्री.
ए, आता म्हणावं लागेल.
बापरे बापरे बापरे, माझ्या पहिल्यांदाच मनात आलं ते ढापलं. ठीक आहे, ओके. होळी रे होळी पुरणाची पोळी, अं, पंचवीस तारखेला बघायला विसरू नका, कारण सगळ्या सोनी मराठीच्या प्रेक्षकांची जुडली आहे एक चांगलीच होळी.
वा, होळी म्हणजे काय?
सगळीकडे.
होळी होळी म्हणजे काय?
मोळी म्हणजे
You know?
खरंच आहे का होळी?
मोळे मोळे.
नाही, पवायला जाताना जे अं, ह्याचं मोळी बांधतात ना, अं, काड्या असतात गव्हाच्या, त्याची मोळी बांधली जाती. तशी प्रत्येक आपली काडी आहे आणि ती आपण एकत्र
मग ह्याला मम्मा मम्मा करू शकतो ना?
एकत्र करून आपली मोळी बांधली आणि ती आपण सादर करणार आहोत.
मम्मा मम्मा काही चालेल. होळी रे होळी.
नाही नाही, आमचं आमचं चाललंय.
आता आता come on Meera, come on, yes.
आता बघा, आता बघा.
होळी गप बस. होळी रे होळी पुरणाची पोळी, अं, मला हवी आहे चॉकलेटची गोळी.
वा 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 वा.
पंचवीस तारखेला बघायला विसरू नका सोनी मराठीची महासंगम आणि होळी. हं?
वा वा वा.
चला, come on.
Sony Marathi म्हणून सोडून
जान्हवी तयार केलं आहे. होळी रे होळी पुरणाची पोळी, अं, सोनी मराठीचे सर्व कलाकार येऊन आम्ही साजरी करत आहोत होळी जणू काही दिवाळी.
वा वा.
वा वा, चांगलं आहे.
दोन्ही डीप इथून आलेले.
आली माझ्या घरी.
त्याचं राहिलं ना.